जो कोणी आजचा हा देवांचा संदेश नाकारेल किंवा याकडे खोटा संदेश म्हणून दुर्लक्ष करेल त्याचे जीवनामध्ये मोठे नुकसान जे काही पुढील काही दिवसांत होणार आहे किंवा भविष्यात होणार आहे ते प्रत्यक्ष त्यांना काहीही समजणार नाही की त्यांचे जीवनातील भविष्यात कोणते ते मोठे नुकसान होणार आहेत. यामुळे देव म्हणतात की जो कोणी हा संदेश नाकारेल तो माझा अपमान करण्यासारखे आहे. माझ्या आशीर्वादाने हा संदेश नक्कीच पहा. माझ्या प्रिय भक्ता, तू कसा आहेस आता प्रत्यक्ष खूप मोठे आणि भयंकर परिणाम त्याचे होतील. आता तुझे शत्रू हादरणार, प्रत्यक्ष हादरणार आहेत, कारण प्रत्यक्ष देवांनी तुझ्या शत्रूचा नाश करायला प्रत्यक्ष देव आलेले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, कोणाचाही अनादर करू नको आणि आता सदस्यता घे आणि तुझे नाव आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर. मी तुला खात्री देतो की आयुष्यात काहीही झाले तरी नेहमी प्रत्यक्ष देव तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू इच्छितो, सर्व प्रिय उन्हाळ्याच्या वेळी तुला थंडीची अनुभूती देऊ आणि हिवाळ्यात आम्हीही तुला सुरक्षित ठेवू. तू माझा खरोखर भक्त आहेस. मी शतकानुशतके प्रत्यक्ष तुझ्या पाठीशी आहे. या जन्मी नाही तर मागल्याही जन्मी तू माझा भक्त होता. या कारणामुळेच आज ह्या सध्या प्रत्यक्ष जन्मी मी तुझी आणि माझी भेट करून दिलेलो आहे. म्हणून आत्ताच तुझी सर्व चिंता संपव. नेहमी तुझ्या जवळ मी उभा आहे. हा संदेश तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष मोठा चमत्कार करू शकतो. जर तुझा विश्वास असेल तर आत्ता संदेशाला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर. माझ्या प्रिय भक्ता, ज्यांनी ज्यांनी प्रचंड जास्त वाईट कर्म केले आहेत त्याची त्यांना शिक्षा नक्कीच भोगावी लागते. तू शांत आणि भरपूर साधा मनाचा प्रत्यक्ष भक्त आहेस. तू सर्वांचे भले प्रत्यक्ष केलेले आहे, पण तुला कुणाशीही शत्रुत्व नको आहे. सगळ्यांसमोर सोबत तुला प्रेमाने जगायचं आहे. तुझ्यासारखं प्रत्यक्ष या जगात कोणीही नसेल. होय माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या यशामुळे आता प्रत्यक्ष तू आनंदी होशील. आनंदामुळे अनेकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. हे जग लोभ, आसक्ती, राग, दोष आणि भरलेलं आहे. ईर्ष्या प्रत्येकाला तुझ्यासारखी नसते, जी दुसऱ्याच्या सुखातही आनंद होते आणि दुःखी होते. म्हणूनच मी तुझ्यावर अत्यंत प्रेम करतो आणि प्रिय, तू माझा भक्त आहेस, ते म्हणजे सर्वात प्रिय. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आता चिंता करू नको ही एक सर्वात मोठी पायरी सांगतोय. होय, जीवनात जे काही घडत आहे त्याला घडू दे, फक्त तू त्याचा विचार करू नको. लक्षात ठेव, एक माणूस आहे जो स्वतःपेक्षा इतरांच्या बोलण्यावर सर्वात अधिक विश्वास ठेवतो. तुझ्या संपूर्ण कुटुंबात अशांतता सध्या आहे. मला माहिती आहे की जो तुझ्या घरात भांडण करू इच्छित आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, हे खरे आहे की जेव्हाही कुटुंबात एखादे संकट येते तेव्हा माणूस मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होतो. त्याला कोणत्याही गोष्टीवरून प्रचंड जास्त राग येतो. कोणाला कोणाला तर प्रत्यक्ष काम करावेसे वाटत नाही. सर्व काही अगदी विस्कळीत होते. पण आता तू चिंतामुक्त होणार आहे. तुझ्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे का नाही यामध्ये खात्री करून घे. घरामध्ये एकमेकांवर इतका विश्वास ठेव की प्रत्येक नकारात्मक ऊर्जा किंवा एखादी शक्ती तुझ्या कुटुंबाला हानी पोहोचवू शकणार नाही. प्रत्येक संकटात तुमचा माझ्यावर विश्वास असलेला पाहिजे. प्रेम आणि विश्वास अटूट आहे. प्रथम माझ्याकडे वळावे आणि मी नेहमी नेहमी तुमच्यासोबत आहे. जर कुटुंबातील एक सदस्य धार्मिक असेल, नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याचा तो सकारात्मक प्रभाव त्याच्या संपूर्ण कुटुंबावर प्रत्यक्ष पडतो.
आज मी तुला एक चांगली बातमी देण्यासाठी तुझ्यासमोर आलो आहे. ती बातमी ऐकताच तू आनंदाने उडी मारशील. पण चांगली बातमी येण्याआधी मी तुला सांगू इच्छितो जे आज जाणून घेणे तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण जे प्रत्यक्ष मला बनवतात त्यांना मी या तीन दुर्मिळ गोष्टी देतो. खूप आनंदी आहे आणि बहुतेक प्रत्यक्ष भक्त माझ्याकडून पैसे, शरीर इत्यादी मागतात, परंतु अशा काही भक्तांसाठी प्रत्यक्ष भक्त मला एकच मागतात आणि ते म्हणजे त्यांच्या प्रयत्नांना साथ. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू शकतो की मी आता तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना उत्तम असे साथ देणार आहे. यासाठी तू प्रत्यक्ष पात्र झालेला आहेस. व्यक्तीच्या मनातील वैज्ञानिक विष किंवा सामाजिक बदल घडवून आणणारी भावना खूप प्रत्यक्ष तू भाग्यवान आहेस. प्रत्येक जीवनातील सुखसुविधा आता तुला मिळेल. विश्वाचे अनंत रहस्य जाणून घेण्याची शक्ती दुर्मिळ आहे. मी तुझ्या जीवनात फक्त प्रत्यक्ष दुःख आणलेली होते, मात्र आता प्रचंड मोठे यश आणि आनंद लवकरच तुझ्या जीवनात येणार आहेत. माझ्या प्रेमळ भक्ता, कदाचित प्रत्यक्ष तुझा छोटासा छोटासा प्रयत्न कोणत्या तरी व्यक्तीला मदत करू शकेल. हे कलियुगात बहुतेक लोक फक्त स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपड करतात, पण खरी भक्ती किंवा निस्वार्थ भक्ती मिळताच या विश्वातील सर्वोत्तम गोष्ट मनुष्याला प्राप्त. त्याच कारणाने माझ्या प्रिय भक्ता, मी तुला या क्षणी सांगू इच्छितो की आता तुला प्रत्यक्ष निस्वार्थ मनाने माझी भक्ती करायची आहे. लक्षात ठेव, मनुष्याला निस्वार्थ भक्ती मिळताच ती या विश्वातील सर्वोत्तम आहे व्यक्ती असतात. कारण संपत्ती आणि समृद्धी हा फक्त एक सामान्य कचरा आहे. तुझ्या आयुष्यात खूप सकारात्मक ऊर्जा आणि संपत्ती लवकरच प्रवेश करणार आहे. तू जे काही प्रत्यक्ष माझ्याकडे मागितले होते मी तुला नक्कीच आता ते देईल. प्रतीक्षा आता संपेल आणि व्यक्ती प्रत्येक तुझी तुझ्या समोर येईल. माझ्या प्रेमळ भक्ता, आता प्रचंड जास्त वेगाने तू तुझ्या आयुष्यात पुढे जाशील. आता लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्याची तुझी क्षमता सहज सहर्षात बदलेल. परंतु तू असे काहीतरी करत आहेस ज्यामुळे या सर्व गोष्टी तुझ्या आयुष्यात घडणार आहेत आणि दिवसेंदिवस अधिकाधिक तू सकारात्मक आणि देवी प्रत्यक्ष होत आहेस. तू अचानक खेळकर बनशील. तू खूप अश आणि होय, इतरांनाही प्रचंड जास्त तू प्रत्यक्ष हसवशील. माझ्या प्रेमळ भक्ता, जसे चुंबक सर्व काही आपल्याकडे खेचते, त्याच प्रकारे प्रत्यक्ष तू तुझ्या जीवनात आधा अधिकाधिक सकारात्मक गोष्टी प्रत्यक्ष तुझ्याकडे खेचशील आणि तुझी प्रतिभा आणि आंतरिक शांतता आता प्रत्यक्ष वाढणार आहे. लोकांमध्ये तू भरलेला राहशील. सर्व काही तुझे एकदम व्यवस्थित आणि चांगले होणार आहे. हे सर्व तुझ्या हृदयाच्या देवी प्रत्यक्ष क्रियांमुळे घडत आहे. आणि आता माझ्या प्रेमळ भक्ता, मी देवी ऊर्जेने प्रत्यक्ष भरत आहे. यावेळी तू वास्तवापासून थोडे दूर आहेस. तुझ्या मनात काही विचार आहेत जे सकारात्मक आहेत. तू तुझ्या समोरच्या व्यक्तीवर प्रत्यक्ष विश्वास ठेवत आहेस. तुला देखील असे प्रत्यक्ष वाटते की हे सर्व एक परात्मा आहे, पण यात काहीतरी अर्थ आहे. तू सामान्य गोष्टीपेक्षा थोडा प्रत्यक्ष वरचा विचार करत आहेस. देवी भावना जर तू करत प्रत्यक्ष असशील तर तुझ्या घरात खूप काही तुला करायचे आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, आता तुझे लवकरच सर्व स्वप्ने पूर्ण होतील आणि अशा प्रकारे तुझ्या आयुष्यात आता देवी स्वरूपी चमत्कार घडतील ज्याची तू कधीही अपेक्षाही केलेला नसशील. माझ्या प्रेमळ भक्ता, होय, मी तुला आज या देवी स्वरूपी एका संदेशाद्वारे हे एक गोष्ट सांगू इच्छितो आणि ती गोष्ट म्हणजे लवकरच तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद, सुख आणि प्रत्यक्ष धन प्रवेश करणार आहे. तू यासाठी तयार राहा. पण मी तुला या क्षणी सांगू इच्छितो की आता तुझ्या जीवनामध्ये लवकरच सर्व काही एकदम व्यवस्थित होणार आहे, पण त्यासाठी तुला आता तयार राहायचे आहे.
आणि तुला अत्यंत जास्त प्रत्यक्ष प्रयत्न करायचे आहेत. तुला आता या देवी संदेशाची प्रत्यक्ष गरज आहे. यामुळे माझे प्रत्येक देवी संदेश ऐकत चल. माझ्या प्रिय भक्ता, हो, मी तुला सांगू इच्छितो की आता लवकरच तुझ्या जीवनातील सर्व प्रत्यक्ष दारिद्र्यता आणि सर्व प्रत्यक्ष दुःख मी स्वतः दूर करेल, ज्याची तू कधी अपेक्षाही केलेला नव्हती नसशील. माझ्या प्रेमळ भक्ता, यावेळी तुझा विश्वास देवांवर ठेवायचा आहे. ब्रह्मांडात असे अनेक ग्रह आहेत, ब्रह्मांडात प्रत्यक्ष आहेत, जे आता आपली स्थिती प्रत्यक्ष बदलत आहेत. आयुष्यभर हे लक्षात ठेव की तुझ्या डोळ्यातील स्वप्न नक्कीच पूर्ण एक ना एक दिवस होणार आहे. फक्त तुला त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. दुसऱ्यांच्या सुखाचा तर तू नेहमी दुसऱ्यांच्या सुखाचा विचार करत असतो, म्हणूनच देव आता तुझ्या सुखाबद्दल विचार करत आहेत. माझा हा अलौकिक संदेश तुझ्या समोरून प्रत्यक्ष समोर आला असेल आणि या संदेशाला ऐकण्यासाठी इथपर्यंत तुझा किमतीचा वेळ दिलेला असशील तर याच क्षणी कमेंट कर, हो, मी हा संदेश ऐकण्यासाठी इथपर्यंत किमतीचा वेळ दिलेला आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला आता प्रत्यक्ष अनेक चांगले शब्द, अनेक चांगल्या गोष्टी लवकरच ऐकायला मिळतील. तुझ्या आयुष्यात आता प्रत्यक्ष मी एक नवीन यशाचा टप्पा उघडणार आहे. तुला जीवनात थोडे अधिक आरामदायक प्रत्यक्ष वाटेल, परंतु तुला काही गोष्टी अचानक आणि सहज मिळतील ज्याची तुला अपेक्षा नव्हती. आतापर्यंत तुला आनंद मिळाला नसेल, मात्र आता सर्वात अधिक आनंद तुला मिळेल. तुझ्या घरात सुख समृद्धी येईल. तुझे वैज्ञानिक नाते मधुर प्रत्यक्ष होईल. तू खूप चांगल्या गोष्टी लवकरात लवकर करू शकशील. तुला अनेक चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. तू आनंदी होशील. तू आनंदाने भारावून जाशील. तुला प्रत्यक्ष ही देवी ऊर्जा सुद्धा प्राप्त होत आहे.
कारण तू ते काम अत्यंत प्रामाणिकपणे केले आहे. जर तुझा स्वतःवरती आणि देवांच्या देवी शक्तींवरती अटूट असा विश्वास असेल तर याच क्षणी कमेंट कर की हो, मला बाळू मामांच्या देवी शक्तींवरती अटूट असा विश्वास आहे. देव म्हणतात, काळजी करू नको, काळजी केल्याने काहीही तुझे चांगले या जीवनात होणार नाही. प्रत्यक्ष काळजी करण्याऐवजी स्वतःची शक्ती ओळख आणि माझ्या देवी श प्रत्येक संदेश ऐकत चल आणि प्रत्येक वेळी म्हणत राहा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.